तुला माहिती असेल मी कोण आहे.
मी गावात आलेलं तुला ओळखलं, तू कोण आहे,
मग तुला हे बी कळालं असेल मी काय करू शकतो.
तू कोण आहे, काय आहे, हे सगळं मला माहिती आहे. पण तू जी स्वप्न बघतोय ना ती कधीच तुझं पूर्ण होणार नाही, कधी म्हणजे कधीच नाही.
गावातले 22 जण गायब केलेत, 22 जण. आता राहिले किती? 30-40 जण. ती सगळे अशी गायब करेल. आता शकुंतला आणतोय खाली, रामबेन सुरपा बी आणल्यात. कुणी? मी आणले मी. आता शकुंतला आणतोय. आता सगळे गावकरी आता अशी मारणार अशी. तू काय, तुझा बाबी माझं काय करू शकत नाही. तुझी माझी दुश्मनी नाही. तू गाव सोडून जा, हे गाव नाही शमशान होणार आहे.
हर हर महादेव.
जा रे तू.
मी जाईल रे, पण माझा देव हर हर महादेव, हर हर महादेव.
गावातले 22 जण गायब केल्यात, तर राहिले किती? 40 जण. ती बी लवकरच संपवतो.
मळ्यात कोण ग उभी? तिला लई जोरात मुतायला लागली यार. कोण आहे रे आतमध्ये? आतमध्ये कोण आहे? होय पैलवान, कोण आहे रे ह्यो? मला सोड, मला सोड, मला घरी जायचंय. मला सोड, मला माफ कर, मी नाही. मला सोडा, मला सोडा, मी नाही.
मला फक्त रक्त पाहिजे.
मला घरी जायचंय. मला सोडा, मला माफ कर, मी नाही.
या सुरपाला फक्त रक्त पाहिजे.
मला घरी जायचंय. मी नाही, मी नव्हतो. मला घरी जायचंय, भाऊ वाट बघतोय. मी नाही.
आवड्या,
हा
गावात काहीच करमना, खुनावर खून व्हायला लागल्यात बघ.
मग काय बाया नाचू काय गावामध्ये? इथं आजारी पडले तर मी मला त्या आबागाकडे मला कामाला जाता येईल तिकडं नाही लागलो, असल्या असल्या कामाला लागलो मी.
बाया नाचवायचा हाच एक उपाय आहे का गावाला वाचवायचा?
मग गावात कारमाना मला बायाच नाचवायला लागलं, दुसरं काय पर्यायच नसते ह्या गोष्टीला.
काय तुला बायाशिवाय काय सुचतंय का?
अरे आजारी पडलोय ते मी का मला मांडी घालून बसता बी नाही.
बाय शहर. हा काय?
हो का हो डॉक्टर?
काय मुळव्या जुळव्या झालाय काय बाबा?
बावड्या, अरे तू कुठे आहे?
कोण कोंड्या?
कोंड्या कुठे आहे? कोंड्या
तुम्ही कशाला कोणाच्या मागा लागलाय? कशा पाहिजे तुम्हाला कोंड्या?
काम आहे त्याच्याकडं,
कशाचं काय काम दाम नाही माहिती कोंड्या कुठे.
कुठे गेला कोंडा? आम्हाला काय,
असलं काय काम पडलं म्हणतो की दवाखाना बंद करून फिरते.
लय महत्वाचं काम आहे, लय महत्वाचं काम आहे बाबा.
दवाखाना बंद ठेवला कसा का बसते मी आजारी आज सकाळी दवाखान्यामध्ये.
अरे बाबा लय महत्वाचं काम आहे त्याच्याकडं,
काय काम निघालं असलं?
घेऊन जायचं त्याला बाहेर.
होय, आणि आम्हाला कधी जाणार बाहेर?
तुमची वेळ येईल लवकरच.
आम्हाला बी नाही.
ए बाबाजी, बाबाजी, सुरपा आली, सुरपा आली बाबाजी. मोकडाला काय बोललास? तुझं आता काय खरं नाही बाबाजी. गावातली सर्व सर्व माणसं संपवणार ही सुरपा, लक्षात ठेव. पण मला पुढं काय येत नाही बाबाजी. तुझ्याकडे आली मी बाबाजी.
या पवित्र बंधनात तू येऊ शकत नाही सुरपा. जा, त्या झाडाला सोड आणि निघून जा. ही झाड माझं आहे, माझा माणूस आहे.
मी
जा म्हणलंय, जायचं.
बोलाचं शरीर मी सुरपा सोडणार नाही. रानात जाऊन बघ, मी आणखी एक बाई घेतला ह्या सुरपाने. बाबाजी.
तुला जावंच लागेल. चल दे घेतलं. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. शंभो, हर हर महादेव, हर हर महादेव.
अरे परत चल, असं चल, असं ते दोन पक्के, दोन दोन पक्के मला.
येणारच नाही परत परत.
हा असं चल, काय चालत अरे बोला.
का रे बावड्या?
आणि हे टीला काय लावून फिरतोय? ए जुली, हो की पलीकडे माहिती तुझ्या नवऱ्याला घेऊन फिरतोय आणि
अरे ती
हा
एवढे काय लपलप करते?
देवाला जात नाही मी.
हा
हा तुला माहिती केला का गावचा देव आपला देवाचा?
हा
एवढा मोठा वेटळा लावतात तो.
हो आता लावला, आता काय
तुझ्या बायकोला बाबा घरी हाकल.
अरे चुले चुले, हळ हळ, बस का बायको मा
काय लागा तू, काय लागा तुझी सवयच गेली नाही काय रे त्याची बायको? हा
बोल बोल.
कुठे गेलता? 2-3 दिवस दिसला नाही पार. सगळे मारणार, सगळे मारणार. आता का टाकून आपाची
तुला माहिती आहे का मी पितू?
माहिती की
मी पितू?
हा
मला माहित नाही तू पितो म्हणून.
अरे मी पित नाही.
मग काय माझं त्याशी सगळे मारणार, सगळे मारणार, ऊस ऊस ठुस ठुस काय होतं मग ते?
कवा कवा ठुसठुस करत होता होय?
तुला माहित नाही आपण दोघ.
बोला बोला कधी प्यायला बघितलं तू? बघितलं परते?
मी बघितलाय.
असं काय बोला काय महान पुरुष होता बोला कधी पेत नाही.
हा
नाही, मी बघितलाय पेताना. पाणी पेत होता त्या दिवशी घरात.
हा हा बघ
पाणी प्यायला माणूस आहे.
आलो आलो आहे आलो.
अरे मग पाणी पितो म्हणल्यावर दारू नाही पिणार तू?
आलो आलो.
अरे काय आई आई करते का तू इथं का बोलाय थांबलाय बाबा बोला तुला.
तुझं ते चंद्राव आणि चेहरा बघून मला थरथर व्हायला लागलं.
आणि 2 दिवस कुठे होतो काय माहितीये का तुला? हा
तर
चंद्रवाणी तेव्हा बघून अरे ते देवाचा आशीर्वाद आहे मला.
हा.
अरे काय ते दाढी केली, काय ते टिकला लावलाय,
रात्री अंधारात रात्री दिसलं असतं तर माणसं फार थरथर व्हायची.
हो ते आपल्या गावचं नावी नावी त्याच्याकडून आलोय करून.
कोणती राहतोय कशात ना हवे वैते होता
राऊत राऊत मग काय
त्याच्यापाशी जाणार होता वय.
बा. केस कापाय खातच बसतो कधी बी, झालाय खाऊ करा असा.
हा
मी तिथं कापत नाही, गचेरी बाजूर तुम्ही.
नाही गरीब माणूस आहे रे.
होय
तात्यांची आमची हाय वस्तारा मशीन बिशीन का हा तिथेच करत बसतो मी.
हा खार खोर डायरेक्ट घर
हा म्हणून तर एवढं वाढलंय जंगल.
कुठे वाढलं तेव्हा बारीकच आहे केला का मागाशी मागच्या वेळेस वाढलेलं.
हा तर
हा तुला माहित नाही यार, रानामध्ये कसलं खुल पडलेलं वय.
कोणाचं
हा कोणाचं होय परते होय, मी कसलं देखील तुझी रिंग आणि हा रान जाऊन असा.
कोणाचं आता तुला नाही माहित म्हणजे कोणाला माहिती? होय गेल्या गेल्या रानात असं असं पडला माहिती का?
हा तीच सांग, तीच सांग पडलं तेच सांगायचं.
पडणारच. हा पडलेलं अरे ती पेलत का पेलत का पेलत.
पडला नाही होय तो. अरे कसला काय पेला असता तर तिकडे झोपला असता, पेला ना.
हा मग काय पेल तर.
सोडली सोडली मी बा, एक तास झालं, एक तास सोडून दिली.
अरे अख्ख्या गावाने तुला ओळखलाय बराबर, बिल्लाच्या गावाने. तू हिच्या बाहेर पडशील कधी आत पडशील कधी ऊसात ऊसात पडलेला.
बर ती ती
अरे त्या दिवशी गटरीत पडला तो कोण सांगणार?
अरे गप बस की, किती आपण गप बस की जरा, ती जाऊ दे.
हा
तुला दिसलं का कोंड्या कोंड्या?
हा
कोंड्या
ती डॉक्टर कोंड्याला ओळखतय, बाबाजी ओळखते कोंड्याला.
डॉक्टर बी ओळखताय आताच.
कोंड्या आयला मी तर आता इथं रानात ना आलो, चारा टाकला गाईला. महिन्याला विचारलं म्हणलं काय, तेवढं तू आवाज दिला.
महिने बोलते हो तुमची अर्धा सराला काप.
बोलती
अहो
कापू म्हणजे काय?
कापून आहे तुमची पोरी सारखी आहे का नाही ते?
अरे आपल्या घरातलाच माणूस आहे रे.
ह्याला देऊन टाका की, ह्याला देऊन टाका.
ह्याला काय देऊन करायचंय? अरे ह्यो डायरेक्ट काप नेल तिकडे बाजारात आणि इकून येईल, सांगता येत
अरे हा
अरे बायको येईल बोला त्याला.
ना काय काय.
अरे पण परत्या तुझं बी लग्न होणार आहे, तू तर ठणठण गोपाला, आमचं होईल ना होईल, ठणठण गोपाला तू तरी मर्दावानी मध्ये दिसतो मी.
हा
अरे आम्ही नाही मर्द.
मी गाव ऐका, माझी आयडिया ऐका तुम्ही.
हा कुठली का
मी एकटी ठरवली आहे, मी जाणार आहे गाव सोडून पळून आमोशाला.
कुठं?
का
लागली सगळी मारायला, मला मारायचं जगायचं मला.
मग आम्हाला काय मारायचंय वय?
हा
मला धर्मेंदरचा पिक्चर बघितला मी, शोले.
आम्हाला मारण्याच्या दाडात सोडून चाललाय वय तू.
मी बी जाणार पळून ठाकूरबानी.
हा
अरे शोले जरा होले होले
हा बम बम बोले मने मारतो तुम्ही, नुसतं मने मारा.
नुसतं जुळवायचं काम
मने मारा म्हणजे
आलं आलं काय आई हात पातीला काय आलो की ग.
करा, नुसते म्हणे जुळवू नका, कवा तरी ह्याचं लग्न बी जुळवा.
आणि ह्याचं जुळवा, ह्याला तर काय तुझं लग्न होणार नाही का?
गप्प सांगा होणार की.
मग
सगळ्याच लगीन होईल, काय टेन्शन घेऊ नका. आपल्या मारुतीला आपण नवस करू.
नको नवस करायला, माझ्याकडे पैसे नाही नवस पुरवायला.
10 रुपयाला पैसे आहे त्याच्यापाशी.
10 रुपयाला असणार की.
आता आता काम बी सुटलंय, बट्टीवर काम नाही, शेत टाकली रानात काम नाही, पाटी रानात काम नाही.
आणि त्या दिवशी त्या रेणुका मावशीच्या घरी मोठं मोठं भांड कोण धुत होत?
हा <laughs>
<laughs> ते वरच्या वर
वरच्यावर नाही नाही ह्याच्यासाठी काय करते ती.
कधी बघितलं रे तू परते?
भांडे घासत होत फार.
तू कधी बघितलं?
अरे मी गेलतो का तिकडं असंच फिरत चाललेलो.
भांडी घासतोय. हा भांडी घासतो, काय काय काम करतोय काय माहिती.
त्या
मला ते म्हणले 5 रुपये देते मावशी.
5 रुपये.
बाणी घासायला काय तो, अरे माणसाची
हो
अरे पण
मदत करावी.
बरोबर.
10 रुपये एवढं नाही खाली पडायचं बाबा.
आलो आलो जातो मी, तिथं माझ्या आबरू नाही तिथं मी नाही.
हा लय तुला अब्रू आहे वैर.
चाललो मी, चाललो चाललो.
काहीच कामाचं नाही ह्याचं लग्न कुठं काय होणार नाही.
होय होईल होईल होईल
होईल होय, तुला वाटतंय होय?
होणार की. मग
तू कर की त्याच्यावर लग्न.
मी काय माझ्या बायको आहे की घरी 2 पोरी आहेत,
बायको म्हणाय गेलं तर 10 वर्ष झाली गेले, मग करून टाकायचं त्याच्यावर लग्न.
अजून 2 वर्ष बाकी आहेत. काय तो पण अख्खं गाव संपते.
बरं ते नाही, कुठे गेलता दोन दिवस झालं?
कुठं नाही नाही
गे बस, त्या बाई बरं गेलता का परत? ते दिसलेले जंगलात त्या बाई बरं गेलता ना?
नाही नाही कुठं नाही गेलो मी.
अरे सांगला का, जाऊन दे, तुला विचारलं तर
नाही नका नाही काय काय पर त्याला काही विश्वास आहे ना तुला, बोलायला का कसा आहे माहिती आहे ना तुला. पण कुठं मला 2 दिवस कुठं होते मलाच माहित नाही.
कसं माहित असणार? बाहो में जन्नत
नाही माझ्या मनातच काही विचार नाही येत.
कसं आहे मग काय?
तुला माहिती आहे ना माझा स्वभाव कसा आहे बोलाय.
तुला का बावड्या बरोबर म्हणत तू नाही कामाचा माणूस.
अरे खरं खरं सांगतोय का, मला विश्वास आहे ठेवू की. अरे गावात काय चाललंय तुला माहिती आहे ना?
हे? हे?
नाही पण ते मला लय भीती वाटायला लागली.
कशाची?
असं वाटतं सगळं गावातले संपणार आहेत.
अरे लका मर्दवानी मर्द तुला का आम्ही घाबराय पाहिजे? तू घाबरतोय कुठे गेलाय बावड्या?
त्याला काय सांगतोय, तो गेलाय आईकडे, आईने बोलावलंय त्याला. ऐक मला भीती वाटायला लागली. आपण आहे ना चांगल्या का, मग आपण बाबाजीला भेटू, बाबाजीला सगळं सांगू आणि काय ते का बंदोबस्त करू, लय बेकार होईल नाही तर सगळे मारते, सगळे मारतील. ऐक परत्या परत्या ऐक, तू पण मरशील बावड्या मरल.
अबे बाबा थांब, घाबरवू नको. एकतर ते टिक्का पाडून आलाय तो एवढा मोठा आणि घाबरवतोय कशाला मला?
तिची मग मी देवाला आलो ना जाऊन, देवाला जाऊन आलो म्हणून तर आलो ना, मला भीती वाटती म्हणून मी टिक्का लावलाय. आलं का लक्षात? लक्षात ठेवा, बाबाजीला जाऊन सांग का असं बोलत होता. अरे मला काय कळना, मी 2 दिवस कुठं होतो, काय चाललंय गावात, कोण व्हायला लागल्यात प्रत्येकाच का. मला असं वाटतं की तू तुझं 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 पण काय खरं नाही. कोंड्याला हुडकत होता ना, मग कोंड्या पण जाणार,
माझं काय कर ना, कोण मारणार आहे मला आत्ता बघतो.
कोंड्या बिंड्या सगळी. अरे ऐक इकडे कोण मारणार आहे तुला माहितीये का? अरे उचलून इथं ठेवला तुला.
असं लका धरू धरू नका का मला, असं धरू नको.
हा हाय तर मुंगीवाणी.
झालं का? आणि तू घाबरतोय का?
हा
मी घाबरा नाही बघ, आत्ता मारायला चाललेलो आणि तू घाबरतोय.
अरे आत्ता मारायचा विषय नाहीये परते.
मग
अरे तुला मला समजून घे ना, मला किती भीती वाटते माहितीये का? आपलं एक एक जोडीदार संपत चाललाय.
कोण संपलं तेव्हा?
कोण संपलं?
ते आजूबाजूचे मेले, जे कोण विचारत बी नव्हतं ते मेलं, मरू दे.
अरे ती मरू देत की, पण आपलं आपल्या गावातलं आपण जर संपलो सगळं अवघड होईल, लक्षात ठेव.
नाही संपत हे बघ.
अरे आई मारती, आई मारती.
हो काकू इकडे या. हो
सुरपा, शकुंतला येते, शकुंतला आजी तुझी येते, शकुंतलाचं आगमन आहे.
शकुंतला ये, शकुंतला ये, शकुंतला ये.
माझी शकुंतला आजी येणार आहे. या सुरपाची शकुंतला आजी येणार आहे. सारा गाव मी संपवून टाकणार आहे. ही सुरपा सगळं गाव संपवून टाकणार डॉक्टर.
सुरपा आणि शकुंतला आणि रामब्या तिघांनी मिळून अख्खं गाव संपवायचं.
हो.
नाहीतर तुम्हाला तिघांना संपवणार मी.
नाही नाही, तसं करू नका. ही सुरपा तुम्हाला सबूत देते, अख्खा गाव संपवणार. शकुंतला आजी ये, शकुंतला आजी ये.
जाऊ दे ना भाव, सरक सरक तू सरक भाव, surparambya आला भाव, तू सरक भाव surparambya.